नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्याच्या हवामानाबाबतचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेवीस मार्च ते सव्वीस मार्चपर्यंतचा महाराष्ट्र तसेच इतर भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अरबी समुद्र तसेच बंगालच्या खाडीत वाऱ्याची एक चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे. तसेच गुजरातजवळ एक लो प्रेशर तयार होत आहे. मित्रांनो, दिनांक तेवीस मार्च रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. तसेच उत्तर भारत आणि दक्षिण भारतातही पावसाची शक्यता नाही. परंतु उत्तर पूर्वेकडील राज्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. दिनांक चोवीस मार्च रोजी महाराष्ट्रावर बंगालच्या खाडीतील वाऱ्याचा प्रवाह हा वाढणार आहे. परंतु महाराष्ट्रातील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ आणि कोकण आणि खानदेशात कुठेही पावसाची शक्यता नाही. दिनांक चोवीस मार्चलाच महाराष्ट्रासह इतर राज्यातही पावसाची कुठेही शक्यता नाही. मित्रांनो, दिनांक पंचवीस मार्च रोजी मात्र महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील चंद्रपूर, सिंदेवाही, गडचिरोली, कापसी आणि गोंदिया या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता असून एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागात जर हवेच्या दिशेत बदल झाल्यास हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. तसेच विशाखापट्टणम, विजयवाडा, बिजापूर, जगदलपूर, रायगडा, भुवन, भद्रक, बालसोर, बरीपाडा, अंगुल या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. तसेच पहाडी भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दिनांक सव्वीस मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भात कुठेही पावसाची शक्यता नाही. त्याचबरोबर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणातसुद्धा पावसाची शक्यता नाही. महाराष्ट्रासोबतच इतरही राज्यात दिनांक सव्वीस मार्च रोजी पावसाची शक्यता नाही. मित्रांनो, दिनांक तेवीस मार्च ते सव्वीस मार्च दरम्यान महाराष्ट्रात दिवसाच्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. साधारणतः एकोणचाळीस डिग्री अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत तापमानात वाढ होणार आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर आणि या ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.